हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आपल्या सायली लाईफस्टाईल चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि आपल्या आजच्या छानशा आणि महत्त्वाच्या अशा व्हिडिओला इथे आता खरं तर आपण सुरुवात करूयात. तर सगळ्यांना सगळ्यात आधी गुड मॉर्निंग. आणि खरं तर आज आहे श्रीला सुट्टी आणि मी खूप महत्त्वाच्या कामाला इथं बसलेली आहे, ते म्हणजे इंटरलॉक. तर बघा, ज्यावेळेस आपले ब्लाऊज कंप्लीट होतात आणि आपल्याला कस्टमरला ते ब्लाऊज फायनल लुकमध्ये द्यायचे असतात, तर त्यावेळेस सगळ्यात इम्पॉर्टंट आहे की ब्लाऊजची फिनिशिंग खूप सुंदर पाहिजे. त्यानंतर हुक लुक पट्टी, हात शिलाईसुद्धा एकदम प्रॉपर पाहिजे, जेणेकरून कस्टमरला बघितल्या बघितल्या तो आवडला पाहिजे. त्याचबरोबर अजून महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे इंटरलॉक. त्या ब्लाऊजला इंटरलॉक करणं खरंच गरजेचं आहे का? कितपत गरजेचं आहे? प्रत्येक ब्लाऊजला इंटरलॉक केलंच पाहिजे का? तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर बघा, शक्यतो ज्यावेळेस आपण ब्लाऊजला इंटरलॉक करतो कुठल्याही, तर अशा वेळेस आपण त्याला व्हाईट धागा यूज करत असतो. बघा, हे दोन डिझायनर ब्लाऊज आहे माझ्याकडे आणि ह्या दोन्ही ब्लाऊज मला इंटरलॉक करायचा आहे. ब्लाऊज उलटा करायचा आणि जिथून जॉईंटचा पार्ट असतो तिथे आपल्याला इंटरलॉक करायचं असतं. तर बघा, मग इंटरलॉक करताना बऱ्यापैकी मोठी टीप आपण यूज करतो आणि हे माझं मल्टीफंक्शनचं मशीन आहे. यावर वेगवेगळ्या प्रकारचे फूट असतात आणि ते फूट यूज करून आपण एकाच मशीनवर साधी शिलाई, त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे आपण जे काही त्याच्यावर काज बटन करत असतो, पिको करत असतो, तर हे सगळंच होतं. तर इंटरलॉकसाठी रेग्युलर शिलाईचं जे काही फूट असतं तर ते इथे मी यूज करत असते. त्याचबरोबर मी इथे सगळी सेटिंग टीप वगैरे मोठी करून घेतलेली आहे आणि इथे बघा व्हाईट धाग्याने इंटरलॉक करून घेत आहे. ते इंटरलॉक ही म्हणजे झिगझॅग त्याची टीप असते, जेणेकरून तिथून आपले धागे निघण्याचे चान्सेस राहत नाही. तर बघा, इथे झालेली आहे इंटरलॉक करून. आता मी लगेच कंटिन्यू स्लीव्सला पण इथे इंटरलॉक करून घेते. आणि इंटरलॉक का करावा? बघा, मग बऱ्याचदा ब्लाऊज असे असतात, काही ब्लाऊज पीस की त्याचे धागे निघतात. सो धागे निघू नये यासाठी आपण त्याला इंटरलॉक करतो, कारण धागे निघून निघून जिथे आपण ब्लाऊज शिवताना टीप मारलेली असते तर तिथली टीपसुद्धा खराब होते आणि ब्लाऊज तिथून ओपन होतो, उसतो आणि संपूर्ण ब्लाऊज बिघडतो. सो तसं होऊ नये त्यासाठी ब्लाऊजला इंटरलॉक करणं खूप गरजेचं असतं. बरेचसे ब्लाऊज पीस असेच असतात की त्यांचे धागे खूप निघतात, मग अशा वेळेस आपल्याला खूप गरजेचं असतं जो जो पार्ट आपण जॉईन करतो. आता हे दोन्ही पण ब्लाऊज होते तर हे प्रिन्सेस होते, तर साईड पार्ट आणि प्रिन्सेसचा कटोरी पार्ट जिथे जॉईंट होतो आणि जिथे आपण बाही जोडतो तिथे आपल्याला खरं तर इथे इंटरलॉक करायचं असतं.
कटोरी ज्यावेळेस ब्लाऊज असतो तर अशा वेळेससुद्धा आपल्याला साईड पार्ट आणि कटोरी जिथे आपण जोडलेलं असतं तर तिथेसुद्धा आपल्याला इंटरलॉक करायचं असतं. त्याचबरोबर आपली जी काही बाही जोडतो तिथूनसुद्धा बऱ्याचदा शिलाई निघू शकते, म्हणजेच धागे निघू शकतात. तर अशा वेळेससुद्धा तिथे आपल्याला इंटरलॉक करण्याची गरज पडत असते. तर बघा मग बऱ्याचदा प्रत्येकाची ब्लाऊज शिवण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. साईड पार्ट म्हणजे फिटिंगच्या पार्टलासुद्धा आपल्याला बऱ्याचदा तिथे इंटरलॉक करायची गरज पडते. पण आपण ज्या पद्धतीने ब्लाऊजला फिटिंग टाकतो तर ते ऑलरेडी प्रॉपर फिनिशिंगसहित रेडी झालेलं असतं, त्यामुळे आपल्याला साईड पार्टला कुठेही तिथे इंटरलॉक करण्याची गरज पडत नाही. म्हणजे आपल्या ब्लाऊज शिवण्याची जी काही पद्धत आहे त्यामुळे आपल्याला खूप कमी ठिकाणी इंटरलॉक करावं लागतं, पण इंटरलॉक करणं खरंच खूप गरजेचं असतं. आता इंटरलॉक करताना कुठल्या कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची, खरं तर तसं बघायला गेलं तर इंटरलॉकची मशीनसुद्धा ही वेगळी असते, पण ही जी काही माझ्याकडे मशीन आहे तर यामध्ये सुद्धा आपण इंटरलॉक करू शकतो. तर बघा फायनली खरं तर एका ब्लाऊजला कंप्लीट असं इंटरलॉक झालेलं आहे आणि लगेचच मी जो काही दुसरा ब्लाऊज आहे तर त्यालासुद्धा इथे इंटरलॉक करून घेते. इंटरलॉक करण्याच्या आधीच मी याला हुकलूक पट्टी त्याचबरोबर हातशिलाई वगैरे सगळं करून घेतलेलं आहे. म्हणजे माझं म्हणणं हे आहे की तुमचा ब्लाऊज कुठल्याही पॅटर्नचा असो, कस्टमरला देण्याच्या आधी इंटरलॉक करायचं, जेणेकरून कस्टमर खूप हॅपी होतो आणि ब्लाऊज आतून आणि बाहेरून दोन्हीही छान दिसतो आणि मग कस्टमर आपल्याकडे पुन्हा पुन्हा येत असतात, कारण की त्यांना माहीत असतं की आपली जी काही पद्धत आहे ते ही खूप छान आहे ब्लाऊज शिवण्याची आणि ब्लाऊज जास्त दिवस टिकतात, ते लवकर खराबसुद्धा होत नाही. त्यामुळे शक्य असल्यास ब्लाऊजला इंटरलॉक करून घ्यायचं. आता इंटरलॉक करण्यासाठी आपल्याला बाहेर जाण्यापेक्षा तुम्ही अशी ही इलेक्ट्रिक मल्टीफंक्शनची जी काही मशीन असते तर ती नक्की घेऊ शकता. त्यामुळे खरंच तुमचं काम खूप सोपं होतं आणि ह्या मशीनवर इंटरलॉक करणं खूप सोपं असतं, कारण की जी काही इंटरलॉकची मशीन असते तर ती थोडीशी यूज करायला हार्ड असते आणि ती ठेवायलाही सुद्धा आपल्याला जागा लागते. पण ही अशी मशीन आहे की एकदम छोटासाच हा पार्ट आहे, कुठेही इझिली आपण उचलून ती ठेवू शकतो आणि त्यामुळे आपण ती इझिली घेऊसुद्धा शकतो. सो तुम्हीसुद्धा अशी नक्की मशीन घ्या, म्हणजे एकाच मशीनमध्ये तुमचे बरेचसे कामंसुद्धा होतील. आणि मीसुद्धा खरं तर त्याच कामासाठी म्हणजे पिकोफॉल आणि इंटरलॉक काचं बटन ब्लाऊजला ह्या गोष्टीसाठी मला बाहेर जावं लागत होतं खरं तर, म्हणून मग मी इथेही मल्टीफंक्शनची मशीन घेतलेली आहे. आणि ही जी काही इंटरलॉक आहे तर हे करताना अतिशय काळजीपूर्वक सावकाशपणे खरं तर आपल्याला इंटरलॉक इथे करायचं असतं, जेणेकरून ते प्रॉपर होतं. बऱ्याचदा काय होतं, इंटरलॉक करताना ब्लाऊजचा एखादा पार्ट शिलाईमध्ये अटकला जातो आणि मग ब्लाऊज बिघडू शकतो. सो तसंसुद्धा व्हायला नको, त्यासाठी अतिशय सावकाशपणे आपल्याला इथे इंटरलॉक करून घ्यायचं असतं. त्याचबरोबर इंटरलॉकची जी काही टीप असते तर ती झिगझॅग असते, म्हणजे ती टीप अशी क्रॉस क्रॉसमध्ये येते, ॲटोमॅटिक येते, असं काही नाही आहे की त्याला काही सेटिंग करावी लागते. पण त्यामुळे काय होतं की आपले ते कडेचे धागे पॅक होतात आणि मग तिथून तो धागा निघतसुद्धा नाही. तर तुमची जर का रिक्वायरमेंट असेल तर एखाद्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवेलच की इंटरलॉक कसं दिसतं, डिटेलमध्ये कसं वगैरे करायचं. पण मी तर सांगेल की कस्टमरला देण्याच्या आधी इंटरलॉक नक्कीच करावं, जेणेकरून कस्टमर नक्कीच हॅपी होईल. मी सुद्धा कस्टमरच्या प्रत्येक ब्लाऊजला इंटरलॉक हे करूनच देत असते, कारण की आजकाल ब्लाऊजचे धागे निघण्याचे खूप सारे चान्सेस असतात आणि रिस्क घेऊन काही उपयोग नाही आहे. कारण जर का एकाच धुण्यातले जर खूप सारे धागे निघाले तर ब्लाऊज लगेच खराब होऊ शकतो. मग कस्टमरला कसं वाटतं की यांनी ब्लाऊजच नीट शिवलेला नाही आहे. त्यामुळे मग इंटरलॉक केलं की तिथून धागे निघण्याचे चान्सेसच राहत नाही आणि महत्त्वाचं म्हणजे ब्लाऊजसुद्धा नक्कीच खराब होत नाही आणि दिसायलासुद्धा तो खूप छान दिसतो. सो मग मी सुद्धा नेहमीच इंटरलॉक करत असते. त्याचे काही मी कस्टमरकडून एक्स्ट्राचे पैसे वगैरे घेत नाही. तर हा पॉईंटसुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे. सो फायनली बघा अशा पद्धतीने दोन्ही पण ब्लाऊजला आपण इंटरलॉक करून घेतलेला आहे. तुम्हाला थोडंसं जवळून दाखवते. तर बघा इथे तुम्हाला दिसत असेल, खरं तर थोडंसं ना ऊन चमकतंय, पण हे बघा झिगझॅगमध्ये म्हणजे अशी क्रॉस क्रॉसमध्ये त्याची इंटरलॉकची टीप असते आणि त्यामुळे धागे वगैरे काहीही निघतसुद्धा नाही. तर ही सगळी सेटिंग ऑलरेडी मशीनमध्ये दिलेली असते आणि आपण मशीन घेताना ते आपल्याला डेमोसुद्धा देतात. सो फायनली अशा पद्धतीने मी कस्टमरला ब्लाऊज देण्याच्या आधी ते इंटरलॉक करत असते आणि माझं हे फायनल टचचं जे काही काम होतं ते फायनली कंप्लीट झालेले आहे आणि हे दोन्ही ब्लाऊज मला आज कस्टमरला संध्याकाळी द्यायचे आहे. सो तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने ब्लाऊज नक्की रेडी करून फायनल लुकमध्ये कस्टमरला देऊ शकता, जेणेकरून कस्टमरसुद्धा हॅपी होतील. I hope so तुम्हाला नक्कीच लक्षात आलेलं असेल की ब्लाऊजला इंटरलॉक कधी करावा आणि कुठल्या ब्लाऊजला करावा. ठीक आहे, म्हणजेच ज्या ब्लाऊजचे खूप धागे निघत असेल तर त्या ब्लाऊजला तर आवर्जून आपल्याला इंटरलॉक करायचं असेल, म्हणजे जे निघत नसेल पण तुम्हाला शक्य असेल तर प्रॉपर फिनिशिंग आणि फायनल लुकसाठी तुम्ही त्याला इंटरलॉक करू शकता. ठीक आहे, सो तुम्हीसुद्धा नक्की असं करून बघा. I hope so तुमचे कस्टमरसुद्धा नक्कीच हॅपी होतील. सो छोटासा इम्पॉर्टंट टॉपिक आज मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, जो कस्टमर आपल्याकडे अट्रॅक्ट करण्यासाठी किंवा वाढवण्यासाठी खूपच इम्पॉर्टंट आहे. तर तुम्हीसुद्धा नक्कीच असं करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. ठीक आहे, सो चला मग इम्पॉर्टंट टॉपिक आज मी शेअर केलेला आहे आणि आपला आजचा छानसा छोटासा व्हिडिओ आपण इथेच थांबूयात. तर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Lifestyle या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.